आज माननीय एकनाथराव शिंदे मामा यांची भेट त्यांच्या शासकीय निवासस्थानी नंदनवन या मलबारी येथील नवीन शासकीय निवासस्थानी भेट झालेली आहे भेटीमधून त्यांच्याशी बरीच चर्चा झालेली आहे आणि या चर्चेमधून पुन्हा एकदा तारीख पे तारीख अशा प्रकारचं चित्र शिंदे शिंदेसाहेबांच्या बोलण्यातून लक्षात आलेलं आहे एक समाधानाची बाब त्यांनी बोललेली आहे की मी याविषयी माननीय मुख्यमंत्री महोदयाशी बोललेलो आहे थोडंसं बोरीनं घ्या नक्कीच तुम्हाला मी न्याय देईन मी त्यांना सांगितलं आज अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेल्या प्रशिक्षणार्थ्यांची मानसिकता ही हताश उदास भकास आणि बेताळ झालेली आहे आणि अशा नैराश्यातून एक आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये आत्महत्या झालेली आहे आणि एक प्रशिक्षणार्थी आपल्या भेटीसाठी जो शिष्टमंडळामध्ये होता ते गंगाधर उमठेकर हे तणावामुळे त्यांना अटॅक आलेला आहे आणि ते आज जे जे रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत अँजिओग्राफी झालेली आहे अँजिओप्लास्टी झालेली आहे अशा अनेक समस्या आणि या समस्यांनी त्रस्त झालेला प्रशिक्षणार्थी युवक आणि युवती हे राज्यामध्ये चांगलं चित्र नाही आपल्या राज्याच्या संस्कृतीला शोभणारं चित्रण आहे आणखी किती लोकांची तुम्ही नैराश्याच्या गर्तेमध्ये सापडलेल्या किती लोकांना तुम्ही गमावणार आहात हा खरा प्रश्न आहे त्यांनी थोडंसं सबुरीनं घ्या असं सांगितलंय पण मला वाटतंय की लातो के भूत बातो से नहीं मानते आपण संयमानं शांततेनं आणि लोकशाही मार्गाने संवैधानिक लढा लढत आहोत अशा परिस्थितीत राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तुम्हा सर्व प्रशिक्षणार्थी भाचा आणि भाच्यांचे मामा लाडके मामा हे सुद्धा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा या उक्तीप्रमाणे त्यांच्या देहबोलीमधून लक्षात येतं की तेही ठोस निर्णय घेण्याच्या स्थितीपर्यंत पोहोचू शकत नाहीत मंत्री भरत भरतसेठ गोगावले साहेबांची पण भेट झाली याच बंगल्यावर सर्व मंत्री जम उपस्थित होते त्यांनी आम्हाला भेट घ्या यांची भेट घालून द्या असं सांगितलं श्रीकांत शिंदे खासदार यांची भेट झाली त्यांनीही सांगितलं की यांची भेट द्या यांची भेट घालून द्या मंत्री भरत शेठ गोगावले आम्हाला पोलीस यंत्रणेला त्यांच्या पियेला सांगितलं यांची भेट घालून द्या पण ते आमच्या सोबत आले नाहीत आणि ते निघून गेले ही चांगली बाब नाही त्यांनी ठीक आहे नरेश म्हस्के साहेबांनी दिवसभर फोन उचलला नाही आणि जेव्हा मी माझ्या डोक्याप्रमाणे धडक मारली आणि मी मध्ये आतमध्ये एंट्री केली घुसलो आणि मग नंतर मी नरेश मस्के साहेबांना जेव्हा फोन लावला तेव्हा त्यांनी फोन उचलला रात्री सात वाजता मग उचलल्यानंतर त्यांनी मात्र पॉझिटिव्ह कुठे आहेत तर बंगल्यावर हो आहे मग त्यांनी शिंदे साहेबांचे पी ए अमित हुकेरी यांनाही निरोप दिला मग सगळ्यांनी आम्हाला बसा उठा चहा पाणी ह्या सगळ्या गोष्टी केल्या पण अशी भेट अपेक्षित नाही आहे मित्रांनो आपणाला आपणाला शासकीय भेट अपेक्षित आहे शासकीय व्यवस्थेप्रमाणे त्या त्या डिपार्टमेंटचे मंत्री महोदय त्या त्या डिपार्टमेंटचे सचिव त्या त्या डिपार्टमेंटचे आयुक्त आणि त्या डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्याची अधिकृतपणे मीटिंग होणं गरजेचं आहे पण असं कुठेही होताना दिसत नाही आपण आता हे जबरदस्तीनं या भेटी घाटी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करतोय पण आपल्याला अधिकृतपणे शिंदेसाहेबांच्या कार्यालयातून किंवा मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयातून आपल्याला भेट अद्याप आलेली नाही आपण जबरदस्ती किंवा त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतोय आपले आपले टॅलेंट वापरून उदय सामंत साहेबांची भेट घेतली मंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली घेतोय सगळेजण हो म्हणतायत पॉझिटिव्ह बोलतायत पण निर्णय होत नाही अधिकृतपणे जोपर्यंत आपली बैठक लागत नाही मुख्यमंत्री महोदयासोबत तोपर्यंत आपला प्रश्न निकाली निघत नाही म्हणून मी आपल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना नम्र विनंती करतो की आपण एक एक स्टेप पूर्ण करतोय आपण लढतोय आपला मुद्दा आपण जिवंत ठेवतोय आपला मुद्दा सगळ्यांच्या गळ्यात उतरवतोय सगळ्यांना आता तो लक्षात आलेला आहे की हे आपणाला यांना काहीतरी दिल्याशिवाय मार्ग नाही सुट सुट्टी नाही सुटका नाही अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे फंडे आपले सगळे पूर्ण करतोय पण अधिकृतपणे जोपर्यंत राज्य शासन आपणाला बोलवत नाही आपली मीटिंग घेत नाही आणि आपणाला आपलं गाणं ऐकत नाही राईट टू एज्युकेशन सोबतच राईट टू सर्विस हा जो कायदा ॲक्ट आपणाला करावा लागणार आहे शिक्षणामध्ये संरक्षण जसं अशिक्षित लोकांना Oh, gitu oh